हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शनिवार आणि इकडं 9 वाजलेला आहे. बघा, स्वयंपाक झालेला आहे आणि आता मी चाललो राहणार. जरा वेळ झाला आहे, लवकर जायला पाहिजे होतं, कारण जरा स्वयंपाक ते आवरून जातो, मग आल्यावर धुणं भांडी करायला येते. पसारा तसाच पडलेला आहे, तासभर जाऊन येतो, मग येऊन भांडी धुणं पाणी भरून घ्यायचं. लाईट पण आलेलं आहे, कडी लावतो. चला, चाललो आहे आता रानात. आणि इकडं पाणी पण चालू आहे ऊसाला. दादा काढा लागल्यात, बाबा आल्यात, त्याला मी पण जातो म्हणून चाललो आहे आता. आज झालं पूर्ण काम, इकडचं सगळं झालंय. आता घरासमोरचं. इकडं बघा, मोटर चालू आहे पाण्याचं. आहेत बघा, त्यांनी पाणी सोडलेलं आहे बघा उसाला. गार पाण्याचा व्यवस्था चाललेला आहे. फ्रीज फ्रीज आहे, लाईट नाही.
हा. सनकी गाडी सनकी.
ನೀರು ಆ ಕಡೆ ಹೋಗಿ. जेवलो आत्ता, जेवून जरा वैरण घेऊन आलो. बघा शेळ्यासनी वैरण घेऊन आलो. तर आता बाकीची कामं पण आवरायचं आहे, तर टाकतो शेळ्यासनी.
खावा. थोडं वैरण आणलं जेवण, रानातनं आलं आणि येऊन जेवण जरा वैरण आणून शेळ्यासनी टाकलेलं आहे. आणि आता वाजले 12, 12:30 वाजले आणि 1 वाजता लाईट जाते. तर अजून धुणं भांडी बाकी सगळं आवरायचं आहे. ऊन तर केवढं झालेलं आहे. पाणी भरून जरा वेळ बसतो, मग नंतर आवरतो जरा. ऊन म्हणजे लई बघा ऊन, उन्हातच पाणी पण सोडा लागल्यात. असं चर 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 व्हायला लागलं ऊन. इकडं बघा सगळं भांडी धुणं पडलेलं आहे आणि ऊन काय बाहेर जाऊ देणं झालं. थोडा वेळ बसतो, पाणी भरून घेतो, कारण पाणी पण भरलेलं नाही. ऊसाला पाणी सोडलेत त्यामुळं थोडंसं आहे, थांबाय म्हटलेत, म्हणून पाणी भरून घेतो, मग बाकीची कामं नंतर करतो. सकाळी स्वयंपाक करून तसंच गेलेलो, म्हणजे पसारा काय काढलेला नाही, सगळं तिथंच तिथं पडलेलं आहे. आणि धुणं पण आहे. चला आता ऊन बघितलं तर बाहेर जाऊ दे ना. 7 वाजलेला आहे. 7 वाजता आणि परत व्हिडिओला सुरू केलं. इकडं बघा भांडी घासून ठेवलेलं आहे आणि भांडी लावायचं आहे अजून. स्वयंपाकचा अजून काय पत्ता नाही, कारण अजून स्वयंपाक सुरुवात करायचं आहे अजून. आणि आता 4 वाजता चहा पिऊन बघा इकडं लाकडं आणून तोडून घेतलं. लाकडं आणायला गेलतो इथं शेजारच्या शेतात. आणि इकडं वैरण पण आणलेलं आहे. शेळ्यासनी वैरण, लाकडं, भांडी, झाडू मारणं सगळं आवरलं. आता 7 वाजलेलं आहे. आज जरा स्वयंपाकला खूप वेळ झाले आणि आता स्वयंपाक भांडी लावून आणि स्वयंपाक करतो. आणि स्वयंपाकमध्ये आज एक रेसिपी करणार आहे मस्त. आज स्वयंपाक काय काय रेसिपी करायचं आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला पहिलं भांडी लावून घेतो. आजचा रेसिपी काय आहे बघा, मी छोले भिजत ठेवलेलो सकाळी. आता हे कुकरला लावतो आणि तोवर भांडी नंतर लावतो, तोवर हे शिजते. लावून घेतलं आणि इकडं मसाला करून घेतो. इकडं कुकरला छोले लावलेलं आहे, ते पण शिजत आहे तिकडं. चला मसाला करून घ्या. इकडं मसाला बघा काय काय आहे. आणि खोबरं घेतलेलं आहे, वाळलं खोबरं. वाळलं खोबरं पहिलं बारीक करून घेतो. आणि आज विशेष काही नाही आहे, असं सहजच मी काय काय रेसिपी बनवलेलं आहे खायला. मसाला भात आणि छोले मसाला, आमटी, चपाती असं काही बनवलेलं आहे. इकडे बघा लसूण, टोमॅटो, खोबरं बारीक करून घेतो मिक्सरमध्ये.
इकडं छोले पण शिजलेलं आहे आणि मसाला आणि छोले इकडं बाजूला ठेवलं. पहिलं भाताला फोडणी देऊया. बटाटो, आलं लसूण आणि कांदा, टोमॅटो आणि वाटाणा घेतलेला आहे. आणि मस्त रुचिरा मसाला, बिर्याणी पुलाव मसाला आहे. हे मसाला भात खूप छान होतो आहे म्हणून ते मसाल्याचं पॅकेट आणलेलं होतं, म्हणून इकडं मसाला भात करायला लागलो आहे. व्हेज पुलाव पण म्हणतात. बटाटो आणि कांदा, वाटाणा, टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. आणि आलं लसूण मी खलबत्तामध्ये बारीक करून घेतलेलं होतं. आणि एक पॅकेट मसाला आणि थोडंसं हळद आणि लाल तिखट पण टाकायचं आणि खूप भारी होते. आणि असं बारीक तांदूळ आहे इकडं बघा, याचा तांदूळ घेतलेला आहे, ते स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून यामध्ये टाकलेलं आहे. आणि इकडे हे टोपण लावतो, चवीनुसार मीठ पण टाकलेलं. आणि इकडं कुकर लावलेला आहे भातासाठी. आणि इकडे छोले मसाला करूया. आणि इकडं उभा कांदा चिरून घेतलेलं होतं दोन, तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं. आणि सर्व काही मसाला, गरम मसाला, धना पावडर, हळद, सर्व मसाला टाकलं, लाल तिखट आणि खोबरं, टोमॅटो, आलं लसूण करून घेतलेलं बारीक ते पण टाकलं. आणि मस्त तेलामध्ये मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि आपलं चटणी पण टाकलं थोडं. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन नवीन असेल तर प्लीज चॅनलवर सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. आणि थोडंसं पाणी घालतो आणि व्यवस्थित इकडे शिजू दे. मस्त छोले मसाला तयार झालेला आहे. आणि थोडंसं कोथमीर होतं, ते कोथमीर वरनं जरा टाकलं, चवीनुसार मीठ पण टाकलं. आणि इकडं कुकरमध्ये भात पण झालेला आहे आणि इकडे छोले मसाला पण झालेला आहे. भात बघा मस्त कलरफुल झालेला आहे. इकडे जास्त लाल कलर पण नाही आहे म्हणून थोडासा मी लाल तिखट टाकलेलं होतं. मस्त व्हेज पुलाव तयार आहे, या जेवायला तुम्ही पण. आणि आज मस्त जेवायचं मेनू आहे चपाती. आणि इकडं मी गव्हाचं पिठाचं एक पराठा केलं होतं, ते पण भारी झालेलं आहे. बघा इकडं मस्त पराठा, चपाती पण करून झालेलं आहे. या जेवायला तुम्ही पण. आता सगळ्यांना जेवायला वाढून देतो. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.